आम्ही सगळे पोरके झालेलो आहोत आणि हे आणि आम्ही कधीच आयुष्यामध्ये भरून काढू शकणार नाही. ही जी पोकळी निर्माण झालेली आहे.
उपमुख्यमंत्री पदासाठी खरं तर सुनेत्रा शपथ घेतलेली आहे. आज चौथ्या दिवशी ते बाहेर सुद्धा पडलेले आहे. खरं तर यामध्ये ते कराडला येत असताना एका कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी ते खरंच जातात. त्यांच्यावर एवढा मोठा डोंगर उसळलेला असताना दुसऱ्याचं सांत्वन करण्यासाठी जातात, कसं बघताय आपण?
खरोखर मी सुनेत्रा वहिनींचा आम्ही मनपूर्वक आभारी आहे, कारण अशा दुःखाच्या वेळेला आपलं दुःख बाजूला सारून त्यांनी आम्हाला आधार देण्यासाठी त्या उपमुख्यमंत्री पदावर राजी झाल्या. त्यांनी तिसरा दिवस झाल्याबरोबर चौथ्या दिवशी शपथ घेतली आणि ज्यांच्या आदर्श विचारावर दादा चालायचे ते कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं, जे राज्याचे शिल्पकार होते, त्यांना पहिलं दर्शन घेण्यासाठी त्यांच्या स्मारकाचं ते आज कराडला येत आहेत. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आपली कामाची सुरुवात केलेली आहे, ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ ठेवणं, त्याचा विस्तार करणं आणि आम्हा सर्वांना आधार देणं, मोरकेपणाची जाणीव न देणं, यासाठी त्यांनी जे काम चालू केलेलं आहे, खरोखर आम्ही मनपूर्वक सगळे त्यांचे आभारी आहोत. कारण एवढं डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून कार्यकर्त्यांसाठी पुढे होणं हे फार महत्वाचं काम त्यांनी केलं.
तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एकमेकावर टीका करणं हे योग्य नाहीये. तरी पण दोन राष्ट्रवादी एकत्र येणार नाही येणार या संदर्भात एकूणच राज्यामध्ये जे वातावरण चालू आहे, काय स्पष्टीकरण?
नाही, काल आपण ऐकलं असेल मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा खुलासा केला आणि तुम्ही बघितलं असेल की ज्या दिवशी पवार साहेबांनी मुलाखत दिली त्यामध्ये पवार साहेब म्हणाले की भाजप पर्वत झाल्याचा प्रश्नच येत नाही. ते म्हणून मुख्यमंत्री महोदय त्याला जोडून असं म्हणाले, मग दादा एनडीमध्ये आम्हाला सोडून जाणार होते काय, ते सत्तेतनं बाहेर पडणार होते काय? त्यामुळं भारतीय जनता पक्षावर आपली बोलणी झालेली नाही असं मुख्यमंत्री महोदयांनी काल स्पष्ट केलेलं आहे. याबद्दलची महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेला अजितदादांची आणि त्यांची चर्चा झालेल्या होत्या हे स्पष्ट आहे. कारण अनेक ठिकाणी दोन्ही कुणाला घड्यावर लढायचं घड्यावर लढा, कुणाला तुतारीवर लढायचं तुतारीवर लढा, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिलेला होता. जयंत पाटील साहेबांनी सुद्धा माझ्याशी चर्चा केली होती की माझ्या आणि दादांची चर्चा झाली आहे, परंतु राष्ट्रवादीच्या आम्हा सर्व प्रमुख नेत्यांना घेऊन पवार साहेबांच्या नेत्यांच्या बरोबर कुठलीही चर्चा झालेली नाही. त्यामुळे हे सगळे प्रश्न आता अनुत्तरित राहिलेले आहेत. कदाचित जिल्हा परिषद झाल्यानंतर त्यांच्या मनात असेल करायचं, आता त्याला काय आपण नाही म्हणू शकत नाही. परंतु अशी चर्चा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या नेते मंडळींना घेऊन आणि पवार साहेबांच्या नेते मंडळींना घेऊन अशी कधी झालेली नाही हे खरं आहे.